सर पाहुयात. नॅशनल हेराल्ड प्रकरणी भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेत. पुण्यात काँग्रेस भवनासमोरच भाजप युवा मोर्चाकडून आंदोलन करण्यात आलंय. त्यावेळी काँग्रेस आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने आले. काँग्रेस भवनाबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय, तर दुसरीकडे काँग्रेस कार्यकर्ते लाठ्या काठ्या घेऊन तयार आहेत. यावेळी दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये भाजपकडून आंदोलन करण्यात आलेलं होतं, मोर्चा काढण्यात आलेला होता आणि याच मोर्चामध्ये भाजप आणि काँग्रेस आमने सामने आले. काँग्रेस भवनाबाहेर भाजपचं आंदोलन सुरू असताना त्या ठिकाणीच काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा पोहोचले. ते सुद्धा लाठ्या काठ्या घेऊन तयारीमध्ये पोहोचलेले होते आणि त्यामुळेच भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते एकाच वेळी काँग्रेस भवनाबाहेर आमने सामने आल्याचं पुण्यात चित्र पाहायला मिळालंय. काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते या आंदोलनादरम्यान आमने सामने आले होते. काँग्रेस भवनाबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. रेवती हिंगवे माझी सहकारी या संदर्भातली माहिती देते. रेवती, पुण्यामध्ये नेमकं काय घडलं?
नक्कीच तृप्ती, आपण जसं त्या दृश्यांमध्ये बघतोय की भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते त्यांनी एक आक्रमक भूमिका घेतलेली होती आणि त्याचं कारण म्हणजे की नॅशनल हेराल्ड प्रकरण. आज पुण्यातील बालगंधर्व चौकात, जे की अगदीच हाकेच्या अंतरावरती आहे काँग्रेस भवनपासनं, तिकडे त्यांनी आज एक तीव्र आंदोलन असं केलेलं होतं आणि त्यांची मागणी मात्र एकच होती की सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना अटक झाली पाहिजे. आणि तिकडे त्यांना एक भाजप कार्यकर्त्यांनी एक अशी आक्रमक भूमिका तिकडे त्यांनी घेतलेली होती. तिकडे मोठा पोलीस बंदोबस्त देखील होता आणि या सगळ्या आंदोलनामुळे तिकडे वाहतूक कोंडी झालेली देखील आपल्याला पाहायला मिळाली. तर दुसरीकडे तिकडे काँग्रेस भवनमध्ये जे काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत तिकडे लाठ्या काठ्या आणि दगड घेऊन देखील तयार होते. तिकडे जर चुकून भाजप कार्यकर्ते पोचले असते तर त्यांनी त्यांची भूमिका देखील निभावली असती असं ते त्यांच्याकडनं स्पष्टीकरण आलेलं आहे. त्यासोबतच तृप्ती, आत्ता जसं बघू शकतो की मी इथे आत्ता भाजपच्या कार्यालयासमोर आलेली आहे आणि त्याचं कारण म्हणजे असं आहे की आत्ता भाजपच्या कार्यालयाच्या इथे काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत ते इथे आक्रमक भूमिका घेणार आहेत. आणि जसं आपण बघितलं की मगाशी जे भाजप कार्यकर्त्यांकडनं आंदोलन करण्यात आलेलं होतं त्या आंदोलनामध्ये खरं तर त्यांनी म्हणलं होतं की चोर हे बाई चोर हे, राहुल गांधी चोर हे, असे अनेक त्यांनी नारे देखील दिलेले होते. खरं तर आत्ता आपल्यासोबत झोन 3चे म्हणजेच परिमंडळ 3चे DCP Sambhaji Kadam आपल्यासोबत आहेत. सर, आत्ता आपण तिकडे बघितलं की एक आक्रमक भूमिका त्यांनी घेतली. तिकडे परिमंडळ 1चे जे DCP आहेत त्यांनी सांगितले की रीतसर कारवाई होईल. जर इकडेच असा काही प्रकार झाला तर रीतसर कारवाई होईल का?
जर चुकीचा कुठलाही प्रकार झाला तर 100% रीतसर कारवाई होईल.
आणि इकडे त्याच पद्धतीने जर काही आक्रमक भूमिका घेण्यात आली तर इकडे पदाधिकाऱ्यांना त्यांना ताब्यात घेण्यात येईल का?
कुणीही कायदा हातात घेऊन कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण केला तर त्याच्या कुणीही असला तर त्याच्यावर कारवाई होणारच.
नक्कीच तृप्ती, आपण जसं बघितलं की आता DCP यांनी देखील सांगितलेलं आहे की रीतसर कारवाई देखील होईल जर काही वेगळी भूमिका किंवा काही वेगळं पाऊल उचलण्यात आलं तर. खरं तर हा सगळा प्रकार आज पुणे शहरामध्ये घडतोय, त्याचं कारण म्हणजे एकच आहे की नॅशनल हेराल्ड प्रकरण. तर आता खरं तर भाजप कार्यकर्त्यांनी एक आक्रमक भूमिका घेतलेली पाहायला मिळाली, तर आता काँग्रेस कार्यकर्ते ते भाजप कार्यालयाच्या इथे येऊन काय करतात, त्यांच्यावरती रीतसर कारवाई होते की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तृप्ती.
निश्चितच नॅशनल हेराल्ड प्रकरणामुळे हे आंदोलन जरी सुरू असलं तरी सुद्धा पोलिसांकडून दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद रेवती संपूर्ण माहितीसाठी. तर ही पुण्यामधली दृश्य, काँग्रेस भवनाबाहेर भाजपनं आंदोलन सुरू केलं. या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते पोहोचलेले होते. काँग्रेसच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत नॅशनल हेराल्ड प्रकरणामुळे हे आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि त्याचवेळेस काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा काँग्रेस भवनाबाहेर लाठ्याकाठ्या घेऊन तयार होते. कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी सुद्धा बंदोबस्त तैनात केलेला होता. आत्ताच माझ्या सहकारी रेवती यांनी सुद्धा पोलिसांशी संवाद साधला असता पोलिसांनी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं आहे.